पनवेलमध्ये डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव उत्साहात संपन्न आनंद शिंदे आणि विशाल साजन यांच्या कार्यक्रमाने रंगत नवीन पनवेल येथील नुकताच डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित केलेला विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला नगरसेवक एडव्होकेट प्रकाश बिनेदार यांच्या आयोजनाखाली झालेल्या या सहा दिवसांच्या भीम जयंती महोत्सवातील आनंद शिंदे यांचा शिंदेशाही बाणा आणि विशाल साजन यांचा गुगलबंदी हे दोन प्रमुख कार्यक्रम विशेष आकर्षण ठरले प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या शिंदेशाही बाणा या लोकप्रिय गायनाच्या कार्यक्रमाने उपस्थित रसिकांची मने जिंकली विशाल साजनच्या गुगलबंदी या जुगलबंदीच्या कार्यक्रमानेही संगीत प्रेमींना मंत्रमुग्ध केले या दोन कलाकारांच्या जुगलबंदीने कार्यक्रमात एक वेगळीच रंगत आणली या दोन्ही कार्यक्रमांना पनवेल आणि आसपासच्या परिसरात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठी गर्दी केली होती या प्रसंगी माढा अध्यक्ष बाळासाहेब पाटील आमदार विक्रांत पाटील जयंत पगडे माजी सभागृह नेता परेश ठाकूर माजी महापौर कविता चोतमोल माजी महापौर चारुशिला घरत नगरसेविका वृषाली वाघमारे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते यांची आज एकशे चौतीसावी जयंती आणि या निमित्ताने या इथेच नाही तर विश्वभरामध्ये सहलीकडे अनेक कार्यक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहेत या कार्यक्रमांच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण होतं आहे आणि खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आदर्श निर्माण केले आणि त्याचबरोबर जे संविधान निर्माण केलं हे एक सध्या जगातलं एक मोठं आश्चर्य असं आहे अनेक अनेक देश आहेत ज्यांच्या संविधान हे सध्या पायद्याने कशा प्रकारे तोडवले जात आहेत आज आपण अमेरिकेमध्ये सुद्धा आपण बघतो किंवा आपल्या आजोबाचे देश असतील त्यांच्यामध्ये सुद्धा बघतो की संविधान त्यांच्या पातळी जुळवलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जनता ही उठाव करते आहे सरकार एक निर्णय घेते आणि त्याच्यानंतर त्यांना बदलायला लागतंय आणि अशाच वेळेला भारताचं मात्र संविधान हे जेवढं सक्षम आहे सर्व समावेशक आहे त्याच्यामुळेच भारत हा जबरदस्त प्रगती करताना सर्वांना सर्व संस्कृतींना एकत्र घेऊन पुढे जातानाही दिसून येत आहे हे आश्चर्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच संत दाखवू शकतात आणि त्यांची जयंती या इथे आमचे माजी नगरसेवक मान्य श्री प्रकाश बिळेदर साहेब यांनी इथे आयोजित केलेली आहे प्रत्येक वर्षी ते आयोजित करतात मोठा संत मोठ्या प्रमाणामध्ये ते साजरी करतात आणि डॉक्टर मान्य प्रकाश बिळेदारजी ॲडवोकेट प्रकाश बिळेदरजी यांच्यामुळे या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा उजाळा हा संत या इथे इथे होत असतो त्याचबरोबर त्यांच्याबद्दलचं स्मरण हे केलं जातं खरोखरच चांगलं असं कार्य आमचे ॲडव्होकेट प्रकाश बेदारजी हे करत असतात या निमित्ताने मी मिता त्यांचं अभिनंदन करेन आणि त्यांना त्यांच्या पुढील सामाजिक कार्यकिर्दीसाठी राजकीय कारकिर्दीसाठी मी शुभेच्छा व्यक्त करेन